लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गेल्या काही दिवसांपूर्वी मराठा समाजातील काही बांधवांनी अंतरवाली सराटी इथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर आत्ता त्यांनी एक बैठक सुद्धा आयोजित केली होती. पुण्यातील मराठा बांधव या बैठकीला उपस्थित होते. त्याचबरोबर या बैठकीला स्वतः वसंत मोरे सुद्धा उपस्थित आहेत. तात्या, काय सांगाल, तुम्ही बैठकीला उपस्थित होतात, राजकीय बैठक नव्हती मात्र तुम्ही इथे आला होतात, नेमकं कारण काय?
ही माझ्या समाजाची, सकल मराठा समाजाची बैठक आहे आणि मला वाटतं की आत्तापर्यंतचे जेवढे मोर्चे, मूकमोर्चे झाले, आंदोलनं झाली, त्या प्रत्येक आंदोलनामध्ये मी एकमेव नगरसेवक होतो की जो सातत्याने सहभागी होतो. त्यामुळं आज मी त्या सगळ्या बंधनातनं मुक्त झालेलो आहे 12 तारखेला. त्यामुळं मला असं वाटतं की मला आज एक समाजाचा मॅसेज एका व्हॉट्सअप ग्रुपवरती आला होता आणि त्या समाजाच्या एका मॅसेजवरती मी या ठिकाणी या मीटिंगला भेटण्यासाठी, म्हणजे विशेष मी कुठला उमेदवार म्हणून या ठिकाणी आलेलो नाही, तर सकल मराठा समाजाचा एक पाईक म्हणून या ठिकाणी आलेलो आहे.
नक्कीच मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुमच्या या बैठकीमध्ये आत्ता नेमकं काय निर्णय झालेला आहे? तुम्ही निवडणूक लढवणार आहात की नाही लढवणार?
या ठिकाणी आम्ही मराठा बांधव जवळजवळ 500 उमेदवारांचे फॉर्म भरणार आहोत. त्याच्या पाठीमागचं एक कारण असं आहे की पुणे शहरातली जी काय यंत्रणा आहे, ही यंत्रणा खासदारकीमधली ती म्हणजे थांबली गेली पाहिजे. दुसरा एक विषय असा आहे की 500 उमेदवारांच्यापैकी आम्हाला जर आमच्या मराठा समाजाचं नेतृत्व करून आम्हाला न्याय हक्क मागण्यासाठी जर आवाज उठवणारा जर माणूस पाहिजे तर आम्ही 500पैकी एक कुठलाही जरांगे दादा जे कोण उमेदवार देईल त्या उमेदवाराला आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहू आणि आमचा मराठा समाजाचा खासदार आम्ही त्या ठिकाणी बोलावण्याशिवाय गप्प बसणार नाही. ही भूमिका आम्ही माननीय जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ती घेतलेली आहे आणि त्यासाठी स्वतः जरांगे पाटील हे 7 तारखेला बालेवाडीमध्ये मराठा समाजाचं जे आम्ही ऑफिस खोललेलं आहे त्या ऑफिसच्या उद्घाटनासाठी स्वतः ते त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्या ठिकाणी अनेक गोष्टीची उत्तरं आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत.
नक्कीच. आत्ता तात्या हे जसं म्हणाले तसं की आम्ही 500 उमेदवार उभे करू, मात्र एक कोणीतरी त्यातला प्रतिनिधी म्हणून निवडून देण्याचा विषय होईल. मात्र तुम्ही सुद्धा काही दिवसांपूर्वी एक वेगळी दिशा तुम्हाला विकासाची घेऊन तुम्ही समोर आला होतात जनतेच्या, मात्र महाविकास आघाडीशी बोलणी त्या बाबतीत काही फिसकटल्याचं थोडंसं पाहायला मिळालं, नकारात्मक चर्चा झाली. तुम्ही कुठेतरी मराठा समाजाचा चेहरा म्हणून पुढे येऊ शकता
का नाही येऊ शकत? मी आजपर्यंत 15 वर्ष नगरसेवक आहे आणि तो मराठा समाजाचा नगरसेवक म्हणून मी कुठल्या पक्षाचा नगरसेवक म्हणून निवडून येत नाही. तुम्ही कात्रज भागामध्ये जाऊन पाहिलं तर अर्चनाताई इथं आहेत, त्या सांगू शकतील की मी त्या ठिकाणी जी माझे विकास कामं आहेत, जो माझा समाज आहे तो मला सातत्याने 3 टर्म निवडून देतो आहे आणि मला वाटतं की आज मी त्या सगळ्या बंधनातून मुक्त झालेलो आहे 12 तारखेला. त्यामुळं आज पहिल्यांदाच मला समाजाचा एक मॅसेज आला होता आणि हे जरांगे पाटलांनी सांगितलेलं की कुठेही एखादा मॅसेज जरी आला तरी त्या मॅसेजवरून सुद्धा तुम्ही सकल मराठा समाजाच्या मिटिंगला उपस्थित राहिलं पाहिजे, कारण ते काय पुन्हा एकट्यासाठी, मायासाठी, बालवडकरांसाठी, अर्चनाताईंसाठी किंवा नानासाठी नाही आहे. हे सगळ्या समाजाचं भविष्य पुढचं आहे, त्या भविष्यासाठी या मिटिंग आहेत. प्रत्येक व्यक्तीची तरफडती आहे मराठा समाजाची, ही समाजाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. जरांगे पाटीलचे रक्ताचं पाणी करतात ते. मला वाटतं की मागं ज्यावेळेस त्यांचा मी एक फेसबुकला पोस्ट टाकली होती, या माणसाचा असा फोटो पाहिला की पोटात गोळा येतो. या सगळ्या गोष्टी आजपर्यंत खूप वेळा पाहिल्या, परंतु काही गोष्टी नाईलाज होता, बोलता येत नव्हतं. परंतु आता कुठेतरी समाजामध्ये येऊन डायरेक्टली बोलता येते आणि मला वाटतं समाज जो ठरवल ती शेवटी पूर्व दिशा असेल.
नक्कीच तात्या, तुमची जी विकासाची दिशा होती ती कदाचित नेत्यांना समजली नाही, पण या जनतेला समजेल, तुमच्या समाजातील बांधवांना समजेल असं वाटतंय का?
मी 100% आत्तापर्यंत समजलेली आहे. मी आत्तापर्यंत 3 महानगरपालिका यशस्वीरित्या आणि 2 विधानसभा लढवलेल्या आहेत. 40-40 हजारापर्यंत मला मतदान विधानसभांना झालेलं आहे. त्यामुळं मला वाटतं की मी ज्या भागामधून नेतृत्व करतो त्या भागामधली जनता मला योग्य पद्धतीने न्याय देते आणि पुणे शहरातली जनतासुद्धा सकल मराठा समाजाच्या पाठीमागे यावेळेस उभी राहील.
ताई, तुम्हाला प्रश्न आहे की 500 उमेदवार तुम्ही उभे करायचे म्हणता, तर त्या संदर्भातली सगळी तयारी तुमच्याकडे आहे का? आणि त्यासाठी तुम्हाला खूप एकतर सगळंच अर्पण करून ह्या निवडणुका लढवाव्या लागतील, तर इतक्या मोठ्या नेत्यांपुढे उभं राहणं हे तसं सोपं काम नाहीये, तर त्या दृष्टीने मराठा समाजाची सर्व तयारी झाली आहे?
तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे हो, लोकसभेसाठी आम्ही तयार आहोत. आत्तापर्यंत मराठ्यांना फक्त वेठीतच धरलं गेलं, गृहीतच धरलं गेलं. इथून पुढं गृहीत धरलं जाऊ नये. मराठा हा खूप कॅपेबल आहे. पूर्वी मराठा सुशिक्षित नव्हता, पण आता उच्च शिक्षित आहे. ह्याचं भान आता सत्तेतल्या लोकांनी धरावं असं मला वाटतं. ज्यावेळेला मनोज जरांगे पाटलांना काही धमक्या आल्या, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, तो मराठाच होता असं नाही, त्याची जाण प्रत्येक मराठ्याला आहे. आणि महाराष्ट्रात 48 जागा तर लढूच आम्ही त्याच पद्धतीने करतोय काम. आणि आता पुण्यामधून 500 फॉर्म भाऊ बालवडकर भाऊ आहेत, वसंत भाऊ आहेत, आणि जसं वसंत भाऊंनी बोलले त्याप्रमाणे आमच्याकडे कॅपेबल उमेदवार आहेत आणि 500 फॉर्म आम्ही निश्चितच भरणार आहोत आणि 500 लोकही कॅपेबल आहेत. आम्हाला कुणी गृहीत धरू नये आणि कमीही समजू नये. आता गाठ मराठ्यांशी आहे हे लक्षात ठेवावं.
नक्कीच मराठा समाजातर्फे 500 उमेदवार हे निवडणुकीमध्ये उभे केले जाणार आहेत आणि त्यापैकीच वसंत मोरे हा सुद्धा एक आश्वासक चेहरा म्हणून कदाचित आपल्याला येत्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळू शकतात असं वसंत मोरे यांनी आत्ताच सांगितलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात नेमकं काय होणार, मराठा समाजाचे किती उमेदवार उभे राहणार आणि किती उमेदवार निवडून येणं हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS.